की वैभवचं एकही पुस्तक प्रकाशित झालं नव्हतं. त्याच्या 100तल्या 99 कविता ऐकणारा पहिला श्रोता वहिनींच्या नंतर कदाचित मी आहे असा माझा दावा आहे आणि ते भाग्य मला लाभलेलं आहे. Zee Cine award, Filmfare, Radio Mirchi award, state award, Gadi माडगुळकरांच्या नावाने पुरस्कार, चैत्रबन पुरस्कार, ग्रेस साहेब ज्याला मानसपुत्र मानत होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिला पुरस्कार, दत्ता हलसगीकर पुरस्कार. माणिक वर्मांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे. माणिकबाईंच्या नावाने 9 ऑगस्ट 2025 रोजी पुण्यामधल्या मानाच्या चौथा गणपती तुळशीबाग गणेशोत्सव ट्रस्टच्या वतीने एक महोत्सव होतोय. त्या महोत्सवामध्ये वैभवला माणिक वर्मा स्मृती पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात येणार आहे.
एकाच व्यक्तीबद्दल बोलतो कारण ते फार आवश्यक आहे आणि आपण शेवटच्या गाण्याकडे जाऊ. आम्ही येताना गाडीमध्ये ठरवून आलेला कार्यक्रम अतिशय वेगळा होता. साऊंड चेकला बदललेली लिस्ट अगदी वेगळी होती, राजूदादाला माहिती आहे. इंटरव्हलमध्ये बदललेल्या गोष्टी अगदी वेगळ्या आहेत. पण कुठल्याही क्षणी आता मी हे करणार आहे ते करणार आहे असं म्हटल्यानंतर कुठल्याही विषयावर व्यासंग असलेला आणि बोलू शकणारा, मग ते कुठलीही गोष्ट असतो, म्हणजे रोमॅन्टिक असेल ते पासून निरूपणापर्यंत बोलणारा महाराष्ट्रातला एकमेव माझ्या पाहण्यातला निवेदक मिलिंद कुलकर्णी.
हॅलो, मिलिंदच्या परवानगीने एक मनापासून एक गोष्ट बोलतो. मी आज गायक म्हणून तुमच्यासमोर ते सादर करतोय गाणी, पण कंपोज करणं म्युझिक ही पण माझी एक आवड अनेक वर्षांपासून आहे. आणि विशेष करून मला आज म्हणजे वैभवची अनेक गाणी मला आजपर्यंत त्यांनी लिहिलेली काही फिल्मसाठी किंवा वेगळ्या माध्यमांसाठी गायला मिळाली, त्याचा आनंद आहेच आहे. पण एक कंपोजर म्हणून मला कायम अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट मनात कायम राहील, ती म्हणजे त्याच्यासारख्या इतक्या दिग्गज आणि अतिशय मोठ्या कवीनी माझी काही गाणी लिहिलेली आहेत, ही माझ्यासाठी अतिशय संस्मरणीय गोष्ट कायम राहील असं मला आज खूप मनापासून वाटलं आज त्याच्यावरचं तुमचं प्रेम बघताना. धन्यवाद.
मी वसई विरार महानगरपालिका प्रभाग क्रमांक H Navghar झालंय, पाठ झालंय आता. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार वाचनालय. आणि खूप आनंदाची गोष्ट की ज्या शहरामध्ये वाचनालयासाठी उपायुक्त आहे त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. रसिकांच्या प्रती खूप मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. श्रावण रंगची सुरुवात घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारापासून झाली होती आणि अनेक वळणं घेत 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 हा श्रावण अगदी एक पेग, दोन पेग, चार पेग असं सगळं करत करत काठोकाठ असा आनंदाचा प्याला भरून आता लगानमधल्या गाण्याने सांगाता करतोय की पाऊस किती महत्त्वाचा आहे. भुवन तिकडे शेवटच्या बॉलला सिक्स मारतो आणि ढग दाटून येतात, गडगडाट होतो, पाऊस पडतो. तसा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातला दुष्काळ कायम लयाला जाओ आणि मस्त मेघांनी भरलेला आभाळ सुखाचा वर्षाव तुमच्यावर करत राहो. धन्यवाद.